हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आपल्या व्हिडिओची सुरुवात किचनपासूनच झालेली आहे. तर सुट्टीच्या दिवशी सगळ्या गोष्टी ज्या आहेत बघा त्याच प्रत्येकाच्याच घरी निवांत असतात आणि सगळ्यांचं जे रुटीन असतं ना सुट्टीच्या दिवशी ते अगदी निवांत असतं आणि आमच्या इथे सुद्धा तेच असतं. म्हणजे घरोघरी मातीच्या चुली असं म्हणतात आणि सगळ्याच गोष्टी ज्या आहेत बघा त्या खूपच लेट लेट होत जातात. मला तर सुट्टीचा दिवस म्हटलं की सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आवरायला बराचसा वेळ लागतो. तर सगळ्यात आधी ना इथे भाजी करून घेतली आणि मग म्हटलं चला आता चपात्या वगैरे ज्या आहेत त्या बनवून घेऊयात. तर आता चपात्या वगैरे बनवताना आहेत ना पीठ आधी मळून ठेवलं ना की मग चपात्या ज्या आहेत त्या आपल्या छान अशा फुगतात सुद्धा आणि अगदी मऊसूद अशा राहतात. तर चपाती लाटताना नेहमी बघा गॅसची जी फ्लेम आहे ना तर ती जास्तच ठेवायची, जेणेकरून चपाती जी आहे ती पटकन भाजली जाते आणि वरची चपाती भाजून होईपर्यंत आपली खालची चपाती जी आहे ती सुद्धा लाटून झाली पाहिजे. आणि सोबतच दुसरा जो गोळा असतो पिठाचा तर तो सुद्धा आपण रेडी करून ठेवला पाहिजे, जेणेकरून गॅस जो आहे तर तो आपला वायाला जात नाही आणि चपात्या ज्या आहेत तर त्या सुद्धा छान अशा फुगतात. तर पीठ जे आहे ना तर ते मी आधीच मळून ठेवलेलं होतं. अर्धा ते पाऊण तास जे आहे पीठ व्यवस्थित असं भिजलं की मग चपात्यासुद्धा छान अशा होतात. आणि भाजीसुद्धा इथे मी लगेचच बनवून घेतलेली होती, कारण की सगळ्यांचं जे आहे ते नाश्ता वगैरे लेटच होतं आणि सगळे उशिराच उठलेले होते. तर मग म्हटलं चला भाजी वगैरे बनवूयात, कारण की नाश्त्यामध्ये सगळ्यांनाच भाजी, भाकरी, भात, वरण असंच आमच्या इकडे लागतं. मग दुपारी कोणी जेवलं तर जेवतात, नाही तर मग एकच टाईम जे आहे तर तो नाश्ता वगैरे केला की तोच असतो. तर चपात्या वगैरे केल्या आणि त्यानंतर मग यांच्यासाठी ना इथे मी संत्रीचा जो ज्यूस असतो तर तो इथे मी बनवायला घेतलेला आहे. आणि मग आता म्हटलं ज्यूस वगैरे जो आहे तो बनवून दिला की मग आपली जी कामं आहेत मग तीसुद्धा आपल्याला करता येतात. तर सोबतच थोडेसे फ्रूट्स वगैरे होते ते सुद्धा मला कट करून ठेवावे लागतात, कारण की जीविकाला सुद्धा फ्रूट जे आहेत तर ते खायला आवडतात. तर मग त्यांच्यासोबत ती सुद्धा फ्रूट्स वगैरे जे आहे तर ते नाश्त्यामध्ये घेते. तर आता तिला उठवायचं म्हटलं ना तर बराचसा वेळ जो आहे ना तर तो जातो, कारण की सुट्टीच्या दिवशी कसं ती निवांतच उठते आणि मी सुद्धा तिला जास्त लवकर जे आहे तर ते उठवत नाही, कारण की एकच दिवस जो आहे तर तो तिला भेटतो निवांत.
तर आता इथे ना ढोबळी मिरचीची जी भाजी आहे ना तर ती मी बनवायला घेतलेली होती. तर तेलामध्ये ना आधी थोडीशी जिरी जी आहे ना ती तडतडून दिली, त्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि सोबतच खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचं जे वाटण होतं तर तेच इथं मी काढून घेतलेलं आहे. वाटण व्यवस्थित असं परतून दिलं ना की भाजीमध्ये त्याचा जो फ्लेवर असतो ना तर तो अगदी छान उतरतो. आणि ज्याप्रमाणे आपण खारं वांगं जे असतं ना तर ते बनवतो ना तर त्याच पद्धतीने ढोबळी मिरचीसुद्धा बनवायची. आणि अशी ढोबळी मिरची आहे ना बघा ती बनवली ना तर ती खायलासुद्धा खूप छान लागते. आणि भाकरीसोबत जर आपण हिला खात असू ना तर तिची जी चव असते ना तर ती अजून चांगली लागते. तर आता इथे ना ढोबळी मिरची जी आहे ना तर ती मी व्यवस्थित अशी परतून घेणार आहे. आणि साधारणतः एकच ग्लास जे आहे ना तर ते मी पाणी यामध्ये ॲड करणार आहे. जास्त पाणी नाही टाकायचं, थोड्याशाच पाण्यामध्ये ढोबळी मिरची जी आहे ना तर ती अगदी शिजून होते. आणि आमच्या इकडे त्याचा जो खार असतो ना तर तो खायला प्रचंड सगळ्यांना आवडतो, त्यामुळे पाणी जे आहे ते थोडंसं मी जास्त ॲड केलेलं आहे. आता झाकण ठेवलं की 10-15 मिनिटांमध्ये व्यवस्थित आपली भाजी बनवून तयार होते. तर मग आता इथे ना बाहेर आले होते मी कंपाऊंड स्वच्छ करण्यासाठी आणि यांनी ना 2 दिवस आधीच अशी फुलं जी आहेत ना फुलांचे जे रोप असतात तर ते आणलेले होते आणि त्याला छान अशी फुलंसुद्धा लागलेली आहेत आणि सोबतच कुंड्यासुद्धा आणलेल्या आहेत जेणेकरून मग त्यामध्ये ते रोपं लावता येतील. तर आता याला ना लावायचं म्हटलं की माती जी आहे तर ती आम्हाला आणावी लागेल शेतातूनच, तर त्यासाठीच मग इथे मी ठेवलेली आहेत. तर आता म्हटलं इथलं सगळं जे आहे ते आधी क्लीन करून घ्यावं, झाडून वगैरे घ्यावं स्वच्छ आणि त्यानंतरच मग ही रोपं जी आहेत तर ती लावता येईल. तर मग म्हटलं चला आता बाहेर आलेलेच आहे तर मग म्हटलं चला बाहेरचं जे अंगण वगैरे आहे ते सुद्धा स्वच्छ करून घ्यावं, कारण की रोजच्या रोज सगळं जे आहे ते स्वच्छ करून घेतलं तर मग एकदम जास्त क्लिनिंग जी आहे ना तर ती करायला आपल्याला वेळ लागत नाही, म्हणजे पटकन होऊन जाते. आणि हातासरशी सगळंच काम जर केलं ना तर ते अगदी पटकन होऊन जातं. तर म्हटलं आता झाडांना तर पाणी द्यायचंच आहे, तर म्हटलं चला सोबतच कंपाऊंड जे आहे तर ते सुद्धा आपलं स्वच्छ करून होईल. म्हणजे एकदा बाहेरची कामं झाली की मग घरातली कामं करायला आपण मोकळे होऊन जातो. आणि सकाळीच मग आता म्हटलं चला जीविकाला सुद्धा उठवलेलं होतं, तर म्हटलं तिचं आवरतंय तोपर्यंत आपण आपली जी कामे आहेत तर ती आवरून घेऊयात. कारण की बघा सुट्टीचा दिवस म्हटलं की पूर्ण दिवसभर आपले जे हात असतात ना ते काही बंद नसतात आणि दिवस कधी येतो आणि कधी जातो हे सुद्धा आपल्याला समजत नाही. इतर दिवशी तरी आपली कामे जी आहेत ती लवकर आवरून आपल्याला थोडासा वेळ तरी भेटतो, पण सुट्टीच्या दिवशी तसं नसतं, दिवसभर काही ना काहीतरी चालू असतं, नाश्ता जेवण असं सतत काही ना काहीतरी असतंच. तर आता दुपारच्या जेवणानंतर ना मग थोडीशी भांडी जी आहे तर ती राहिलेली होती, कारण की स्वयंपाक वगैरे आवरला की भांडी वगैरे जी आहेत तर ती मी लगेचच क्लीन करून घेते. तर आता ही जेवणाची मग थोडीफारच भांडी जी आहेत तर ती शिल्लक राहतात, तर मग आता तीच इथे मी क्लीन करून घेणार आहे. आणि मग म्हटलं थोड्या वेळ जीविकाला जे आहे तर ते अभ्यास करण्यासाठी सुद्धा बसवावं लागेल. आता सुट्टीचा दिवस म्हटलं तर ती अभ्यास जास्त काही करायला घेत नाही, तिचं खेळणं चालू असतं, कारण की इतर दिवशी तर तिला काही एवढा वेळ नसतो, त्यामुळे मग सारखं ओरडावं लागतं की हे कर ते कर. आणि सगळ्यांचं असंच असेल की मुलांना अभ्यासाला बसवायचं म्हटलं की 4 वेळा तरी आवाज द्यावाच लागतो, त्यावेळेस मुलं जी आहेत तर ती उठतात किंवा मग अभ्यास वगैरे करायला घेतात.
तर म्हटलं चला आता सगळी कामं जी आहेत तर ती आपली आवरून झालेली आहेत आणि मग म्हटलं निवांत दुपारी जो आहे तर तो तिचा अभ्यास वगैरे घेता येईल, कारण की दिवस जो आहे तो अगदी पटकन निघून जातो. तर आता ही जी भांडी वगैरे आहे तर ती खालीच मी भांड्याची जी जाळी ठेवलेली असते तर त्याचमध्ये टाकते डायरेक्ट, कारण की मग संध्याकाळच्या वेळेला मग पूर्ण जाळीतली जेवढी काही भांडी आहेत तर ती मी लावून घेत असते. तर आता म्हटलं चला सिंकचा जो एरिया आहे तर तो सुद्धा क्लीन करून घेतला, जेणेकरून ओटा दिसताना आपला छान दिसतो. ओट्यावरती पसारा वगैरे जर असेल तर मग ते दिसताना सुद्धा छान नाही वाटत. आता मग दुपारी थोड्या वेळ तिचा अभ्यास घेतला आणि त्यानंतर मग 4 वाजताच आमच्या इकडे चहा वगैरे जो आहे तर तो सगळेजण घेतात, त्याच्यामुळे 4 वाजता जे आहे तर ते मी चहा वगैरे ठेवून घेत असते. तर म्हटलं चला त्याआधी थोडंसं फ्रेश वगैरे होऊयात, कारण की कसं थोडंसं फ्रेश वगैरे झालं तर मग आपल्यालासुद्धा छान वाटतं आणि मूड फ्रेश असला की सगळी कामं जी आहेत ना तर ती अगदी आपली पटकन होऊन जातात. आणि सकाळचा थोडा वेळ आणि संध्याकाळचा थोडा वेळ हा मी स्वतःसाठी काढूनच ठेवते, कारण की इतर वेळेस तर काही बघा आपल्याला टाईम नाही मिळत, पण दिवसभर कितीही कामं केली तरीसुद्धा दिवस काही पुरत नाही. त्यामुळे दिवसातून थोडासा वेळ जो आहे ना तो आपण स्वतःसाठी काढूनच ठेवला पाहिजेत. स्वतःसाठी सुद्धा थोडा वेळ देणं तितकंच गरजेचं असतं. तर आता मग बाहेर आले आणि हॉलमध्ये जीविका खेळत बसलेली होती, तर मग तिचं सगळं जेवढं काही होतं तेवढं सगळं तिने आवरलेलं होतं, जे काही राहिलेलं होतं तर मग ते मी आवरून घेतलं आणि त्यानंतर मग ती बाहेर गेली खेळायला, तोपर्यंत घरं वगैरे जी आहे ती झाडून घेतली आणि मग कपडेसुद्धा सुकलेली होती. तर म्हटलं चला कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेऊयात. आता 2-3 दिवस झालं पाऊस बिलकुलसुद्धा बघा येत नाहीये, त्याच्यामुळे बाहेर येणं छान असं ऊनसुद्धा पडलेलं असतं आणि कपडेसुद्धा पटकन सुकतात. नाहीतर इतर वेळेस काय होतं, पाऊस आला की कपडे काही दिवसभर जरी ठेवली ना बाहेर सुकायला तरीसुद्धा ती काही सुकत नाहीत. तर म्हटलं चला चहा वगैरे ठेवलेला आहे, तर म्हटलं चला तोपर्यंत आपल्या कपड्यांच्या घड्या वगैरे ज्या आहेत तर त्या घालून घेऊयात आणि सगळं व्यवस्थित असं आवरून ठेवलं की दुसऱ्या दिवशी जे आहे ना ते आपल्याला सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित अशा सापडतात. नाहीतर मग एखादं काम जरी बघा आपण रोजच्या कामातून कमी केलं ना तरी दुसऱ्या दिवशी आपली खूपच धांदल उठते किंवा घाई गडबड होते. त्याच्यामुळे रोजच्या रोज आपली जेवढी नित्यनियमाची कामे असतात ना ती आवरून घेतली ना की मग बरं पडतं. तर मग आता इथेच ना कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या, त्यानंतर चहा वगैरे घेतला, सगळ्यांना चहा दिला आणि मग म्हटलं चला आता आपली किचनमधली राहिलेली जेवढी काही कामे असतात संध्याकाळची तर ती करायला घेऊयात. तर आता संध्याकाळची वेळ झाली की मग पहिलं काम असतं तर ते म्हणजे जी काही जाळीतली भांडी वगैरे आहेत तर ती मी आधी लावून घेते आणि त्यानंतरच मग स्वयंपाकाला सुरुवात करते. तर संध्याकाळचं हे माझं रुटीन जे आहे ना बघा तर ते असंच असतं, आधी भांडी वगैरे लावून घ्यायची आणि त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे किती शिल्लक राहिलेला आहे तर ते मी आधी पाहत असते. म्हणजे जर दुपारचं थोडंफार जरी शिल्लक असेल, भाजी असेल किंवा थोडासा भात वगैरे राहिलेला असेल किंवा अजून एक्स्ट्राची काही भाजी वगैरे असेल तर मग त्या अंदाजाने स्वयंपाक जो आहे ना तर तो मी बनवायला घेत असते. जास्तीचा स्वयंपाक जो आहे तर तो मी बिलकुलसुद्धा बनवत नाही, कारण की उगाचच ते फ्रीजमध्ये ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी खायचं, त्यापेक्षा ताजं करायचं आणि ताजंच खायचं असं माझं असतं. त्याच्यामुळे करतानासुद्धा मी थोड्याच प्रमाणात करत असते, जेणेकरून ते वायाला जाऊ नये. तर आता मग मग कुकर वगैरे लावून घेतलेला होता, तर म्हटलं चला देवापुढे जो दिवा आहे तर तो सुद्धा लावून घेऊयात. तर रोज सकाळ आणि संध्याकाळ आपण देवांची जी पूजा असते ना तर ती केली पाहिजेत. देवासमोर दिवा लावणं, धूप लावणं, अगरबत्ती लावणं हे जे रुटीन आहे ना तर ते आपलं रोजचं व्यवस्थित असं असलं ना की घरामध्ये बघा पॉझिटिव्ह वातावरण जे आहे ना तर ते तयार होतं. जे काही नकारात्मकता असते ती सगळी बाहेर निघून जाते आणि घरातील जे वातावरण असतं तर ते सुद्धा प्रसन्न होऊन जातं. तर आता इथे संध्याकाळच्या वेळेला स्वयंपाक आवरलेला होता, तर मग भाकरी ज्या आहेत तर त्या मी बनवायला घेतल्या, कारण की आमच्या इकडे जेवण जे आहे तर ते लवकरच असतं. 7:30-8च्या दरम्यान जे आहे ना तर ते आमच्या इकडे जेवण असतं. पण आज यांना भूक लागलेली होती म्हणून मग लवकरच भाकरी ज्या आहेत तर त्या मी बनवायला घेतल्या आणि सोबतच मग भांडी राहिलेली होती, पण ते आधी म्हटलं तुळशीसमोर जो दिवा आहे तो सुद्धा लावून घ्यावा, कारण की तुळशीसमोर जो दिवा आहे ना बघा तर ते आपण रोजच्या रोज लावला पाहिजे, जेणेकरून आपलं जे वातावरण आहे सगळं घरातलं म्हणा अंगणातलं म्हणा ते छान असं पॉझिटिव्ह होऊन जातं. आणि तुळशीसमोर नेहमी ना तुपाचा जो दिवा असतो ना बघा तर तोच लावायचा. तर बाजारामध्ये असे दिवे जे आहेत तर ते रेडीमेडसुद्धा मिळतात, तर तेच लावायचे आणि त्यामुळे काय होतं ना बघा वातावरण जे आहे ते सुद्धा शुद्ध होऊन जातं. आणि तुळशीचे बरेचसे असे औषधी गुणधर्मसुद्धा आहेत, त्यामुळे त्याचे जे फायदे असतात ते सुद्धा आपल्याला मिळतात. तुळशीसमोर दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा जो वास असतो तो कायम टिकून राहतो. घरामध्ये शांतता आणि स्थिरता जी आहे ती सुद्धा टिकून राहते. दिवा लावल्यामुळे आपल्याला नैसर्गिक ऊर्जा जी आहे तर ती सुद्धा मिळते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं. तर आपण सकाळच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी असं दोन्ही टाईम तुळशीसमोर जो दिवा आहे ना तर तो सुद्धा लावला पाहिजेत. आता बरेचसे जण फक्त संध्याकाळच्याच वेळी लावतात, पण आपण सकाळी सुद्धा दिवा जो आहे ना तर तो सुद्धा लावू शकतो. तर चला आजच्या व्हिडिओचा इथेच मी एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.